जयंती आहे. ते समाज प्रवर्तक, युग प्रवर्तक असं व्यक्तिमत्व होतं. पहिली मुलींची शाळा काढणे, पारंपरिक विचाराला, कर्मकांडाला ज्यांनी विरोध केला, सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि भारतात मुलींना शिक्षण मिळालं पाहिजे, एक मुलगी शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकतं असं त्यांचं मत होतं. आणि समाजामध्ये जातीयता होती त्याच्याविषयी ते असंच म्हणत होते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गती गतीविना विद्य गेले, तेवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. हे असं म्हणणारे युगप्रवर्तक व्यक्तिमत्व, त्यांची आज जयंती आज आपल्या विद्यालयामध्ये साजरी होत आहे. आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
असं ठेवा.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा जागर करणं गरजेचं आहे. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस ला मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. शिक्षण झाल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की समाजामधली जी स्थिती आहे त्याच्यामध्ये जातीयता मोठ्या प्रमाणात आहे, शिक्षणाचा अभाव आहे. या विचारानं त्यांनी जातीयता निर्मूलन करण्यासाठी सत्यशोधक समाजाची कर्मकांडाच्या विरोधात त्यांनी जे हिंदू समाजामध्ये कर्मकांड, भारतीय समाजामध्ये कर्मकांड होतं ते कमी करण्यासाठी त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्याचबरोबर महिलांना त्या काळामध्ये शिक्षण दिलं जात नव्हतं. महिलांनी फक्त चूल आणि मूल ह्या दोनच गोष्टी करायच्या होत्या. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की एक महिला शिकली तर सर्व घर शिकतं, म्हणून मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि भारतामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस ला भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढली. त्यानंतर मुलींना शिकवण्यासाठी कोणी उपलब्ध नाही. त्या समाज त्या काळामध्ये एखादा पुरुष शिक्षक स्त्रियांना शिकवणं हे, मुलींना शिकवणं हे योग्य नव्हतं किंवा समाज मान्य करत नव्हता. म्हणून त्यांनी त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिकवलं आणि त्यांना पहिल्या स्त्री शिक्षिका म्हणून तिथं शाळेवर घेतलं. किती युग प्रवर्तक असे विचार होते. त्याचा एक तिसरा आणखी एक महत्वाचा विषय, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी पहिल्यांदा शोधून काढली ती महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतातील नव्हे जगातील पहिली शिवजयंती साजरी करण्याचं काम जे ज्यांनी केलं ते महात्मा ज्योतिबा फुले. असं महान व्यक्तिमत्व त्यांच्या आज जयंती, त्यानिमित्त आपण विद्यालयामध्ये पूजन घेतलं. आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ आपल्याला या महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी प्रबोधन करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना महात्मा गांधी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारांचं प्रबो प्रबोधन करावं.
आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आपल्या जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे श्री शिवप्रभू प्राथमिक विद्यालयात साजरी होत आहे. प्रथमतः महात्मा ज्योतिबा फुले यांना पदपामराचे त्रिवार वंदन. अज्ञान अंधकाराच्या गर्तेत उठून बसलेल्या बहुजन वंचित समाजाला, शेतकरी कष्टकरी समाजाला नको त्या भावनिक भावनेतून, अंधश्रद्धेतून ते समाजकंटकांनी छळ मांडला होता. त्या छळाविरुद्ध महात्मा ज्योतिबा फुले यांनी क्रांती करायचे ठरवले. शाहू आंबेडकरांचे विचारधारांनी त्यांच्या मनात भिनली गेली. हा महाराष्ट्र शाहू, ज्योतिबा फुले व महात्मा या महात्म्यांच्या आणि आंबेडकरांच्या विचारसरणीचा देश आहे देश आहे. ज्या वेळेला महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला तेव्हा इंग्रजी सत्तेचं राज्य होते. इंग्रजांनी आपली कर्मकांडाची चाल हिंदू धर्मावर चालवली होती. स्त्रीवर अत्याचार होत होते. नको ते अंधश्रद्धेकडे समाज झुकला गेला होता. समाजात अनेक रूढी पडल्या होत्या. जातीवातीचे राजकारण खेळले जात होते, जातीभेदीचे राजकारण सुरू होते. त्या समाजात उच्चवर्णीय समाज होता, तो वंचित बहुजन समाजाला व शेतकरी कष्टकरी समाजाला पिळून काढत होता. अशा वेळी त्या काळ्या कुट्ट अंधारात एक तारा चमकला आणि क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. तो काळ भयानक होता मुलांनो, तो काळ भयानक होता. त्यावेळेला ज्योतिबा फुले यांना फार विरोध झाला. त्यांनी शिक्षकाची नोकरी केली, मुख्याध्यापक होते, परंतु सगळ्यांना झिडकारून समाजाची पिळवणूक होत आहे पाहून त्यांनी समाजकार्य हाती घेतले. आणि ते हाती घेत असताना लोक चांगल्या गोष्टीचा चांगल्या गोष्टी होत असताना त्याचे छळवाण मानतात, चांगल्या गोष्टीचा तिरस्कार करतात लोक. चांगले हे लोकांना नको असते, हे त्याचे कर्मकांड होते. आणि म्हणून ज्योतिबा फुलेंनी अनेक रूढी रूढी बदलल्या गेल्या त्यावेळच्या. सतीची चाल, बालविवाह हे त्यांनी बंद केले. पती वारल्यानंतर स्त्री ते मुंडन करायचे लोक आणि त्या स्त्रीला समाजात वंचित दूर लोटायचे, ती चाल त्यांनी बंद केली. बालविवाहाची चाल बंद केली. असे अनेक रूढी विरुद्ध ते लढत गेले.
लोकांनी त्यांना या रूढी बदलल्याबरोबर छळवा चालू केला आणि त्यावेळेला त्यांच्याकडे जे वरिष्ठ लोक होते ते स्वतःला बुद्धिमान समजत होते, ते इंग्रजांचे गुलाम गुलामगिरी पत्करत होते. ते लोक गेली आणि त्यांच्या वडिलांना म्हणाले, गोविंदांना म्हणाले, तुमचे ज्योतिबा हे आपल्या समाजाविरुद्ध कार्य करतात, ते आपल्या पत्नीला शिक्षण देतात, त्यांनी क्रांती करायला ठरवले आहे, हे आम्हाला पटणार नाही. त्यावेळेला गोविंदाने ज्योतिबा फुल्यांना त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुल्यांना हा यांच्या कपड्यानिशी बाहेर काढले घरातून. मुलांनो, क्रांती करणाऱ्या माणसाचे असेच असते. बदल घडवायचा असेल तर सर्व स्वतःचा त्याग करायला शिकले, त्याग करायला पाहिजे. त्यावेळेला हाय कपड्याने ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले घराच्या बाहेर पडले. कुठलाही हिंदू लोकांनी त्यांना आश्रय दिला नाही, हे महत्वाचे ठेवा. जेव्हा ते हाय कपड्याने घराच्या बाहेर पडले त्याला कुठल्याही हिंदू घरांनी त्यांना आश्रय दिला नाही. आश्रय कोणी दिला तुम्हाला माहिती आहे का बंधूंनो? एका मुस्लिम फातिमा शेख या मुस्लिम स्त्रीनं त्यांना आश्रय दिला आपल्या घरात आणि तीच मुस्लिम स्त्री फातिमा शेख ही पहिली मुस्लिम शिक्षिका बनली आणि शिक्षणाचा झेंडा घेऊन ती फिरत तर भारतभर फिरत राहिली. त्यावेळेला समाजात महाराजांचे विचार लोप पावून चालले होते. शिवाजी महाराजांचे क्रांतीचे विचार लोकांना विसर पडला होता. त्यावेळेला ज्योतिबा फुल्यांनी रायगडावर गेले आणि समाधी हुडकली. समाधीच्या भोवती कुंकू सगळं काढले, काटे उठे बाहेर काढले आणि फुलं वाहिली. आणि त्यावेळेपासून त्यांनी शिवजयंती साजरी केली. कोणी काहीही म्हणो, महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवाजी शिवाजी महाराजांचे विचार जगभर पसरविले. त्यांनी पौडाही शिवाजी महाराजांचा लिहिला गेला त्यावेळेला. आणि त्याच विचाराच्या सनीवर, शिवाजी महाराजांच्या सनीवर त्यांच्या पावलावर पाव ठेवून आजची पिढी पुढे चालत आलेली आहे. बंधूंनो, कुठल्याही समाजाचे कार्य करत असताना समाज ह्या त्रास देत असतो, पुन्हा त्रास झाला नाही. ज्ञानेश्वरांना त्रास झाला, तुकाराम महाराजांना त्रास झाला, एकनाथांना त्रास झाला, धर्मवीरांना आमच्या त्रास झाला. ही काय आजची गोष्ट नाही, फार पुरातन काळापासून चालत आलेलं आहे. रामाला वनवास भोगायला लागला, कृष्णाला बंदिवासात जन्म घ्यायला लागला. समाज घडवायचा असेल, समाजात बदल घडवायचा असेल तर त्यागी प्रवृत्ती निर्माण झाली पाहिजे माणसाची, आणि त्यातूनच समाजाची उन्नती होते.
कारण स्त्री त्यांच्या त्यांच्या एक लक्षात आलं की स्त्री शिकली तर कुटुंब व्यवस्थित सुधारतं. त्यांनी आपल्या पत्नीला प्रथम शिकवलं, तिला शिक्षिका बनवली आणि पहिली मुलीची शाळा पुण्यात काढली. पहिल्या स्त्री शिक्षणाची जननी म्हणून सावित्रीबाई फुले ह्या जगात एक नंबरच्या शिक्षिका बनल्या. त्याला अनेक विरोध झाले त्या शाळा जात असताना. सावित्रीबाई फुल्यांना लोकांनी दगड सुद्धा मारली. लक्षात घ्या, एवढं सोपं नाही समाज घडवणं, समाज बदल करणं एवढं सोपं नसतं. रक्त बंबाळ डोकं झालं त्यांचं, पण त्याने ते सहन करत करत त्या शिक्षणाचा झेंडा खांद्यावर घेऊन स्त्री शिक्षण स्त्री शिक्षण दिले, त्यांना शिक्षण दिले. आज भगिनीनो, आज तुम्ही जे त्या शिक्षण म्हणून शिकत आहात ते सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या पुण्याईनं शिकत आहात, शिकवत आहात. आज भारताचे राष्ट्र पंतप्रधान इंदिरा गांधी कुणामुळे झाल्या? ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या पुण्याईनं झाल्या. आता भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू ती स्त्रीच आहेत. ती कुणाची पुण्य आहे? सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुलेंची पुण्य आहे. प्रत्येक क्षेत्रात डॉक्टर असो, इंजिनियर असो, प्रत्येक क्षेत्रात आज स्त्री आघाडीवर आहे. त्याचे उपकार पूर्ण जे आहेत तर सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले आहेत, ते आपण विसरता कामा नये. अशा या महान क्रांतिकारकाला आपल्यातर्फे पुन्हा एकदा त्रिवार वंदन आणि मानाचा मुजरा करून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. आज आपल्या विद्यालयामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती जयंतीनिमित्त प्रतिमेचं पूजन आणि आपल्याला आपल्या जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम डांगे भाऊ यांनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचं विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं मनपूर्वक आभार मानून हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.